साहित्य आणि सांस्कृतिक दहशतवाद हा विषय मी माझ्यासाठी भारतीय संदर्भात बदलून घेतलेला आहे. या सांस्कृतिक दहशतवादाला खूप मोठमोठ्या अभ्यासकांनी, मोठमोठे अभ्यासक म्हणजे डी डी कोसंबीसारखे, कॉम्रेड शरद पाटलांसारखे, या अभ्यासकांनी त्याला एक ब्राह्मणी दहशतवाद असं म्हटलेलं आहे आणि ते जास्त उपयोगाचं आहे. भारतामध्ये ज्या ज्या प्रकारचे धर्मपंथ आले त्यांचं स्वागत करणारे इथले जे शोषित अंकित जनवादी होते यांचा इतिहास आपण सर्व जाणून आहात. आणि इथं असलेले बहुसंख्याक जे मुस्लिम आहेत ते या भारतीय भूमीमधले आहेत हे वारंवार उच्चार करून सांगून सुद्धा या भारतातले काही मुठभर लोक आपल्या तथाकथित दोन किंवा तीन टक्के ज्ञानाचा, जे सुद्धा ज्ञान या भारतातल्या पंच्याण्णव टक्क्यांना बंदिस्त होतं. संस्कृत भाषा ही कधी सुद्धा भारतीय भूमीमध्ये सर्वांसाठी उपलब्ध नव्हती, ती बंदिस्त अशी ज्ञान भाषा राहिलेली आहे. मी थोडंसं सांस्कृतिक दहशतवादाच्या अनु अनुषंगाने ब्राह्मणी दहशतवाद आणि त्या ब्राह्मणी दहशतवादामध्ये पुस्तकबंदीच्या अनुषंगाने थोडंसं बोलणार आहे. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे वेगवेगळ्या भाषेमध्ये पुस्तकं येतात, पुस्तकं ही पुन्हा एक ज्ञानाची गोष्ट आहे असं आपण मानतो. जगाच्या इतिहासामध्ये जेव्हा पहिल्यांदा केव्हा अक्षर या गोष्टीचा शोध लावला त्याच्या आधी सगळीकडं मौखिक वाङ्मय होतं. लोक बोलायचे आणि लोक एक दुसऱ्याला सांगायचे, त्याची पाठांतर व्हायची आणि तेच पाठांतर पुढे पुढे जाऊ लागले. इतिहासाच्या एका टप्प्यावर आपल्याला माहिती आहे की लेटरिंगचा शोध लागला, लेटरचा शोध लागला आणि सगळं जे आपली स्मृती आहे ती स्मृती शब्दबद्ध म्हणजे एका चिन्हामध्ये आपण बंदिस्त करून ठेवली. त्याला खूप वर्ष झाली आणि आपण जाणता आहात की भारतीय या भूमीमध्ये जे मौखिक परंपरेने आलेले ग्रंथ होते, ज्याला तुम्ही स्मृती वाङ्मय म्हणता, त्या स्मृती वाङ्मयाच्या सोबत सुद्धा अजून एक परंपरा होती ज्याला तांत्रिकी श्रुती म्हणतात. या दोन तांत्रिकी श्रुती आणि त्याच्या त्या तांत्रिकी श्रुतीचा तिला नेहमी ढकलले गेले आणि वैदिकी श्रुती जिवंत ठेवली गेली. ते काही लोकांनी दहशतवाद करून ठेवली आणि ती इतरांसाठी बंद करून टाकली. तो ब्राह्मणी दहशतवाद या भारतीय भूमीमध्ये फळला फुलला वाढला आणि त्यांचीच मक्तेदारी किंवा दहशतवाद हा आजही आपल्या अंगाभोवती पिंगा घालताना दिसतो आहे. दहशतवादाची साधारणतः तुम्हाला माहिती असलेली व्याख्या आहे की भीती निर्माण होईल असं वर्तन करणे, त्या व्यक्तीवर वेगवेगळ्या प्रकाराने दबाव आणणे आणि या दबावासाठी ते जातीला वापरतात, त्या बोलणाऱ्या व्यक्तीचं लिंग कोणतं आहे बघून त्याला वापरणार, स्त्री असेल तर तिच्यावर ते जास्त वेगळ्या प्रकारचे हल्ले करणार, तो कोणत्या भाषेत बोलतो हे बघणार, तो कोणत्या प्रांतातून आलेला आहे हे बघणार आणि तो कोणत्या धर्माला मानतो हे बघणार आणि हे बघून ते विशेष करून आपला दहशतवाद, ब्राह्मणी दहशतवाद वाढवणार. आपणा सर्वांना बहुतेक माहिती आहे की ब्राह्मणी म्हणजे जे वर्णव्यवस्था मानतात त्यांना ब्राह्मणी म्हटलेलं आहे आणि अशी वर्णव्यवस्था इस्लाममध्ये सुद्धा, भारतीय इस्लाममध्ये सुद्धा आहे, हे आजचे अध्यक्ष जावेद कुरेद पाशा सुद्धा जाणून आहेत. ब्राह्मणी म्हणजे जे स्त्रियांना बंदिस्त ठेवतात ते, आणि अशा प्रकारचे काही इस्लाममध्ये सुद्धा असू शकते, वेगवेगळ्या अर्थाने असू शकते. त्याच्यामुळे भारतीय भूमीतले धर्म तुम्हाला हे ब्राह्मणी आणि अब्राह्मणीच्या दायऱ्यामध्ये पाहता येऊ शकतील. आणि अब्राह्मणी हा जो शब्द आहे तो समाजशास्त्रीय आहे, त्याला जातीचा कुठला आधार नाही. तो जे जे मुक्तीचे आवाज आहेत त्या सर्वांना अब्राह्मणी म्हटलेला आहे. म्हणून तो आजच्या सर्वात जो माझा मुख्य मुद्दा आहे की हा ब्राह्मणी दहशतवाद आहे. हा ब्राह्मणी दहशतवाद ज्या कादंबऱ्या लिहिल्या गेल्या त्या कादंबऱ्यावर त्यांनी काही ऑब्जेक्शन्स घेतले, परंतु इथल्या शूद्रांच्यावर जे ऑब्जेक्शन लागली होती मनुस्मृतीने त्याच्यावर मात्र कधी ब्राह्मणी दहशतवादाने ऑब्जेक्शन घेतलं नाही किंवा मनुस्मृतीच्या बंदीची कधीच मागणी केली गेली नाही. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म घ्यावा लागला आणि त्यांनाच प्रयत्न करावे लागले. अनेक प्रकारच्या कादंबऱ्या येऊन गेलेल्या आहेत ज्याच्यामध्ये स्त्रियांच्या विषयी, म्हणजे आपण कलियुगामध्ये आहोत, इथे बसलेले सर्व लोक, आणि कलियुगी दोनच वर्ण आहेत, इथले लोक मान्य करतील. एक आहे ब्राह्मण वर्ण, दुसरा आहे शूद्र वर्ण. आणि शूद्र वर्णामध्ये सर्व स्त्रिया असतात, ब्राह्मणाच्या सुद्धा स्त्रिया ह्या शूद्र वर्णात गणल्या गेलेल्या आहेत.
त्याच्यामुळं भारतीय इस्लामसुद्धा शूद्रवर्णामध्ये आहे, ख्रिश्चनसुद्धा शूद्रवर्णामध्ये, फक्त ब्राह्मणच एका वर्णामध्ये आहेत, बाकी सर्व पंच्याण्णव टक्के जनता ही शूद्रवर्णामध्ये आहे आणि पाच टक्के तीन टक्के लोक हे ब्राह्मण वर्णामध्ये आहेत. ते आजच्याही काळाला लागू पडतं. म्हणूनच ते वारंवार आपल्याला आपले दहशतवाद लोकांवर पसरवते. त्यांनी खूप प्रकारचा दहशतवाद हा छत्रपती शिवाजीच्या सुद्धा अंगाने वापरलेला आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज नमत नाही म्हटल्यानंतर पुढे आता एकोणीसाव्या शतकामध्ये भारतामध्ये जे वाङ्मय लिहिलं गेलं शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने, त्याच्यामध्ये गोब्राह्मण प्रतिपालक असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांनी समकालीन कोणत्याही वाङ्मयामध्ये तसा शब्द नाही. असं जर आम्ही ऑप्शन घेतलं तर ते पुन्हा आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची दहशत पसरवून नारायण भोसले, तुमचं नाव भोसले आहे, तुमचं नावही नारायण आहे, तुम्ही काय बोलता आहात, अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची दमदाटी देऊन हे करता येईल. आणि मला माहिती आहे की माझं कुळ काय आहे. छत्रपती शिवाजीचा सेकंड कोरोनेशन करणाऱ्या निश्चलपुरीचे आम्ही वंशज आहोत, जो शाक्तपंथी होता, जो वर्णाश्रम धर्म न मानणारा होता, तो जे मराठीमध्ये ज्यांच्यावर खूप वेगवेगळ्या अर्थाने बंदी आणली गेली. बंदी तुम्हाला दोन अर्थाने पण आपल्याला बघता येऊ शकेल. ब्रिटिशांचा मोठा कालखंड आपल्याकडे होता, त्या मोठ्या कालखंडामध्ये अनेक पुस्तकावर बंदी आणली गेली. अर्थात ब्रिटिश सत्तेला ज्या पुस्तकांनी आव्हान दिलं असेल, ज्या पुस्तकांची ब्रिटिश सरकारला भीती वाटत होती, त्या पुस्तकांची खूप मोठी यादी आपल्याकडे आहे आणि ब्रिटिश सरकारचे बंदीच्या विषयीचे कायदे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आताच्या सरकारचे सुद्धा, म्हणजे स्वतंत्र भारत सरकारचे म्हणूया आपण, त्या स्वतंत्र भारत सरकारचे सुद्धा पुस्तक बंदीच्या विषयीचे, एखाद्या साहित्यकृतीच्या बंदीच्या विषयीचे, एखादी कलाकृती जी आहे त्या कलाकृतीच्या विषयीचे, चित्रकला असेल, शिल्पकला असेल, त्या शिल्पकलेवर कोणकोणत्या प्रकाराने बंदी टाकता येऊ शकते आणि टाकली गेली पाहिजे याच्याविषयीची सी आर पी सीचं कलम आहे नाईन्टी फाईव्ह. त्यात ते म्हणतात की कोणतंही पुस्तक, दस्तावेज, पेंटिंग्स, छायाचित्र, एखादं पत्रक असेल तर या पत्रकामध्ये जर काही आक्षेपार्ह गुन्हा असेल, आक्षेपार्ह नोंद असेल, म्हणजे त्या नोंदीने समाजामध्ये दुही माजे, धर्माधर्मामध्ये दुही माजे, काही त्यात अश्लीलता असेल, त्या साहित्यामध्ये काही प्रकारच्या लोकांच्या भावना दुखवणाऱ्या गोष्टी असतील तर अशा कृतीवर बंदी घालण्याचं म्हणजे सी आर पी सीचं कलम पंच्याण्णव वरून आपल्याला सांगता येतं. अजून त्यामध्ये एकशे चोवीस अ, एकशे त्रेपन्न अ या हे पण कलम आहेत, पण रँडमली आपल्याला बंदी घालण्याच्या विषयीची कलमं स्वतंत्र भारत सरकारने केलेली आहेत. परंतु याच गोष्टीला जर धरून केलं तर ज्या ज्या साहित्यामध्ये भारतातल्या शूद्राती शूद्रांच्या विषयी, भारतातल्या स्त्रियांच्या विषयी जे ऑब्जेक्शन्स नोंदवलेले आहेत, उदाहरण घ्यायचं नंतर मनुस्मृती घेऊ शकता तुम्ही पुन्हा पुन्हा, धार्मिक साहित्य घेऊ शकता पुन्हा पुन्हा, व्रत वैकल्याने भरलेलं तुम्ही साहित्य पुन्हा पुन्हा घेऊ शकता. तर अशा पुस्तकांना कधी बंदी आणली जात नाही, कारण ते पुन्हा एका शासकीय धर्माला पोचलेलं वाङ्मय असतं. लक्षात घ्या, पुन्हा पुन्हा इथल्या स्त्रियांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला कोणता धर्म नाहीये, स्त्रियांना कोणताही धर्म नाही दिलेला. भारतीय भूमीमध्ये ज्यांना आपण जे काही नाव दिलेलं आहे त्या नावाच्या अनुषंगाने बोलतो आहे. ही जी कलाकृती आपण म्हणतो त्या कलाकृतीच्या अनुषंगाने आपल्याला असं सांगता येऊ शकेल की कोणत्या कलाकृतीला बंदी घातली गेली नाही. म्हणजे तुम्ही जर सोळाव्या शतकात जर गेला तरी तुकारामाच्या गाथेला बंदी होती, हे तुम्हाला खुल्या मनाने मान्य करावं लागेल. खरं तरी ज्यांनी केव्हा एक बंदी घातली होती त्यांचे वंशज आजही या भारतामध्ये कुठे ना कुठे जिवंत असतात. त्यांनी पश्चाताप करण्याची खरं वेळ आहे, त्यांनी माफी मागायची वेळ आहे, परंतु तीच मनोवृत्ती वारंवारपणे मुक्तपणाने जो तुकाराम खुल्यापणाने मान्य करतो काही गोष्टी, त्या तुकारामाच्या गाथाच बुडवण्याची भाषा करते आणि ती आता आता या फ्रॅक्चर्ड फिरमर सारख्या आपल्या अनुवादित पुस्तकाला सुद्धा की ज्यांनी खुल्यापणाने मान्य केलेलं आहे, टीका केलेली आहे त्यांनी, मी एकेकाळी नक्षलवादी होतोय हे त्यांनी मान्य करून सांगितले काय चुकलं आमचं. अशा पुस्तकाला अनुवाद, अशा पुस्तकाला पुरस्कार नाहीये, त्याचा अनुवाद केला म्हणून पुरस्कार होता, परंतु त्याही पुस्तकावर बंदी घालण्याची लोक मागणी करतात, त्यालाही त्या प्रकारचे सरकार किंवा शासनही सपोर्ट करतं. मला वाटतं माझी वेळ संपलेली नसेल. हा, तेरा मिनिटं झाली, फक्त पंधरा मिनिटाची वेळ होती, ते आपण तेरा मिनिटं अजून दोन मिनिटं मला बोलू द्या.
हा, पुन्हा अजून एक दोन गोष्टी आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने काही लोकांनी वेगळं लिखाण केलेलं आहे, त्याच्यासुद्धा बंदीची मागणी, जसं की जेम्स लेन नावाच्या अमेरिकन स्थित असलेल्या विद्वानांनी महाराष्ट्रामधल्या कुजबुजीमध्ये शिवाजी महाराजांना काय म्हटलं जातं याचा लेखाजोखा करून एक वाक्य म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी राजांचे गुरु हे अमके अमके होते. त्याच्यावर त्या कुजबुजीवर ऑब्जेक्शन्स घेऊन आपण त्या पुस्तकाच्या बंदीच्या विषयीची मागणी केलेली होती. मला वाटतं आपण त्याला तेवढंच मोठं पुस्तक लिहून दिलदारपणे त्या जेम्स लेनला उत्तर देणे आवश्यक होतं. अरुण शौरी नावाच्या एका माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर दहा प्रकारचे ऑब्जेक्शन्स घेतले आणि पुन्हा दलित चळवळीकडून अरुण शौरीच्या पुस्तकावर बंदीची मागणी केली. मला वाटतं त्यापेक्षा जी कृती यदी फडकेने केलेली आहे त्याला तितकंच मोठं पुस्तक लिहून अरुण शौरींनी डॉक्टर आंबेडकरांच्या वर घेतलेल्या ऑब्जेक्शनला तेवढ्याच पानाचं पुस्तक लिहून उत्तर दिलं, हे जास्त संयुक्तिक ठरेल. छत्रपती संभाजीच्या अनुषंगाने जे वारंवार गोष्टी घडतात त्याला अत्यंतिक दिलदारपणे दमदारपणे अभ्यास करून उत्तर हे कॉम्रेड शरद पाटलांनी दिलेलं आहे. छत्रपती शिवाजीच्या हिंदू स्वराज्याचे खरे शत्रू कोण, मोहम्मदी की ब्राह्मणी हे पुस्तक आपण जरूर वाचावं. त्याच्यामुळे ब्राह्मणी छावणी जी आहे ते नेहमीच नायक पळवते बहुजनांचे. ब्राह्मणी छावणीकडे स्वतःचे नायक अजिबात नसतात, ब्राह्मणी छावणीकडे स्वतःची बुद्धिवादी परंपरा अजिबात नसते, ते कलेक्शन करतात. कोण काय कोण काय कोण काय बोलतं याचं कलेक्शन करणारी ब्राह्मणी छावणी नेहमी राहिलेली भारतीय भूमीमध्ये. तुम्ही पहा, कोणी पहा, कुणाचं पण नाव तुम्ही घेऊन पहा, त्यांनी फक्त कलेक्शन केलेलं आहे शब्दाचं, कलेक्शन्स केलेलं आहे इथल्या ऍक्टिव्हिटीजचं, आणि ते कलेक्टर बनलेले आहे. कुठलाही कुणाचं पण तुम्ही नाव घेऊन पहा, एकही नाही. ज्या व्यासांचा तुम्ही विरोध केला ते व्यास शूद्र जातीमधले आहेत, कोळी जातीमधले आहेत, शेड्यूल ट्राईबमधले आहेत. ज्या वाल्मिकी कोळ्याचा उल्लेख केला तो सुद्धा कोळी ट्राईबमधला आहे. जे भारताचे महत्तम दोन महाकाव्याचे उद्गाते आहेत ते खऱ्या अर्थाने इथल्या मातीतले आहेत, इथल्या भूमीचे आहेत. त्यांचं हायजॅकीकरण करणे ब्राह्मणी छावणीला नेहमीच ते आवडतं. त्याच्यातला मुक्तीचा गाभा ते कधी शोधत नाहीत आणि त्याला ते मान्य करत नाहीत. आपण या गोष्टी केल्या पाहिजेत. मी जवळजवळ वीस पानाचा पेपर लिहून आणलेला होता, परंतु तुमच्या टाइम लिमिटमध्ये मला तो संपवावा लागता आहे लागता आहे. दुसरी चिठ्ठी यायच्या आधी मी थांबतो. आपण मला इथं बोलावलं आणि माझी पहिली वेळ होती मुस्लिम मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलण्याची. मला मुस्लिम साहित्याच्या अनुषंगाने पण बोलायचं होतं, पण ते वेळेअभावी बोलता येत नाही. काही चित्रपटावर बोलायचं होतं, ते बोलता येत नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.